अल्लुलुलु, माझ्या बालाला पाणी हवंय ना? थांबा. थांबा, इकडे पाणी मिळते का बघूया. हं? इकडे पाणी मिळते का बघूया. अरे आपण कुठे?
माझी प्रेम चोरतेस, लाज नाही वाटत तुला? पप्पा, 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 त्या दिनेशच्या मित्रांच्या आलेली मोलकरीण माझी फोटो फ्रेम घेऊन पळत होती.
काय झालं? काय प्रिया, अगं काय झालं? काय झालं काय? हा,
मी तिला पकडली, पण ती माझ्या हाताला धक्का देऊन पळून गेली.
अरे ईश्वर, त्या दोघांना जाब विचारला पाहिजे.
येस पप्पा.
काय झालं बाबासाहेब?
काय झालं? काय काय झालं? तुमची ते मोलकरीण फोटोची फ्रेम चोरताना प्रियाने पकडले तिला.
काय?
फोटोची फ्रेम चोरता ना?
हो,
नाही हो, चांगली बाई आहे ती, असं काय करताय?
अहो तिच्याबद्दल आम्हाला खात्री आहे.
खात्री कसली, मी स्वतः तिला चोरी करताना बघितलं. मी तिचा हात सुद्धा पकडला होता, पण माझ्या हाताला हिसाडा देऊन ती पोराला घेऊन पळून गेली.
नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अहो मागे आमचा मर्फी हरवला होता बागेत, तिने आणून दिला नाही का रे?
हा, हे बघा बाबासाहेब, उगाच आरडाओरडा करून समारंभाचा विचका करण्यात काय अर्थ नाही.
हो ना,
मी आणि सारंग तिला खडसावून विचारतो. ओके? <laughs> काहीतरी उगाच सांगत होता.
नाही तर काय. <laughs>
<laughs> झोपली असेल.
हो ना. दरवाजा उघडा,
दरवाजा उघडा.
आतल्या खोलीत असेल. अरे इथं पण नाही. अरे विलास, कुठे दिसत नाही.
कुठे गेली? तू एक काम कर, तू सोनारण्याकडे बघ, मी वरती आहे का बघतो.
हा बर.
बाई, तुम्ही आमच्या बाईला आणि मर्फीला कुठे पाहिलं नाही?
नाही हो.
कमालीत आली होती,
नाही.
शेवटी प्रियाने सांगितलं ते खरं ठरलं तर.
तिनं बर्फीला न्यायला नको होत.
हा,
मोरया. घ्या बाई, पैसे घ्या.
मला पैसे नको, माझ्या बाळासाठी दूध हवंय.
हो, आणतो.
किती वेळा असं बसून राहणार आहेस? बाहेर जाऊन जेवण या चल.
हां नाही, आमच्या दुकानातल्या गणूला मी सांगितलं होतं किल्ल्या घेऊन यायला. त्याला बजावलं तुम्ही लवकर यायला, अजून आला नाही तो. काय रे, इतका वेळ का लागला यायला?
साहेब, साहेब किल्ल्या. साहेब आज मंगळवार ना, म्हणून गणपतीच्या देवळात गेलो होतो.
हां,
साहेब तिकडे एक बाई होती एका लहान मुलाला घेऊन, आणि मुलाला दूध हवं होतं म्हणून जरा उशीर झाला आणून देईपर्यंत.
तो मुलगा साधारण किती वयाचा होता सांगू शकशील?
साधारण 4-5 महिन्याचा होता साहेब.
मर्फी, मर्फी, मर्फी,
ओरडू नकोस.
हरामखोर ती हरामखोरच निघालीस.
इतके दिवस तू मर्फीला जीव लावलास कशासाठी? त्याला चोरून देण्यासाठी ना?
साहेब, साहेब असं बोलू नका हो.
तुझ्यावर विश्वास टाकला, तुला घरच्यासारखी वागवली, त्याची परतफेड अशी केलीस.
साहेब, साहेब माझं ऐकून घ्या साहेब.
काय ऐकायचं तुझं? काय ऐकायचं? नशीब आमचं की गाव सोडून पळून जायच्या आधीच आम्हाला सापडलीस.
साहेब माझ्यावर असा अन्याय करू नका हो.
अन्याय! तू जर मर्फीचा जीव वाचवला नसता तर तुला मी पोलिसांच्याच ताब्यात दिलं असतं. चल रईच्या नादी लागण्यात काय अर्थ नाही, नाटकच करत राहणार. चल.
साहेब माझं ऐकून घ्या. आई कधी स्वतःचं पोट चोरत नसते. हा माझ्या पोटचा गोळा आहे, माझ्या रक्तामांसाचा मुलगा आहे.
काय सांगतेस तू?
होय साहेब, त्याच्याजवळ राहायला मिळावं म्हणून मी तुमच्याकडे मोलकरीण म्हणून आले.
पण तू हे सगळं आधी का नाही सांगितलंस?
कसं सांगणार साहेब? मी बाळाला घ्यायला तुमच्याकडे आले तेव्हा तुमच्या जुन्या मोलकरीने मला चोर समजून आरडाओरडा केला. मी संकटात सापडले होते आणि बाळाला धोका होता म्हणून मी त्याला तुमच्या दारात सोडून पळाले.
आणि नवरा?
माझा भाऊ त्याला लग्नाच्या वेळी काहीही देऊ शकला नाही, म्हणून त्यानं मला टाकली. पण आता तो फार मोठा झालाय. मला बायको म्हणायची त्याला लाज वाटते, कारण मी शोभत नाही ना त्याला.
कुठे असतो तो? नाव काय त्याचं?
हा, दिनेश?
आमचा दिनेश?
होय साहेब, त्या दिवशी त्यांचा प्रियाबरोबरचा फोटो पाहिला आणि मला भोवळ आली.
मी ती फ्रेम चोरत नव्हते, माझ्या आयुष्याची तुटलेली चौकट बघत होते. मला चोरटी ठरवल्यावर मी घाबरले, भांबावले आणि तिथून पळाले.
आता तू आमची मोलकरीण नाहीस, आमची वहिनी आहेस. यापुढे तू आम्हाला साहेब नाही म्हणायचंस.
तुला आणि मर्फीला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. आमच्यासारखे धीर तुझ्या पाठीशी उभे असताना तुला कोणालाही भ्यायचं कारण नाही. चल.
कोण तू? तू इथे कशाला आलीस? तुला मी ओळखत नाही. हे बघ, तुझ्या भावाला मी साफ सांगितलेलं आहे, आता माझा तुझा काही संबंध नाही. चालतो इकडनं.
असं तोंडानं बोलून संबंध संपले असते तर जगात कोणालाच जगता आलं नसतं. मी तुमची लग्नाची बायको आहे. माझं आणि माझ्या बाळाचं आयुष्य जाळायला निघालं असताना मी गप्प बसू?
काय करशील तू? काय करशील? तमाशा करशील? पोलिसात जाशील?
मी कशाला पोलिसात जाऊ? मला माझ्या सुखाची मुळीच पर्वा नाही. मला फक्त माझ्या बाळाच्या भवितव्याची चिंता आहे.
त्याचं भवितव्य इथं नाहीये. हे बघ, मी आता वैभवाच्या रस्त्यावर लागलेलो आहे आणि त्यात कोणी जर का आडवा आलं तर मला मुळीच खपणार नाही.
पण माझ्या गरिबीची शिक्षा तुम्ही माझ्या बाळाला का देता?
काय वाटेल ते बनवू नकोस. मी माझा भूतकाळ कधीच पुसून टाकलाय.
तुम्ही तुमचा भूतकाळ नाही, आमचा भविष्यकाळ पुसायला निघालात.
ओ शट अप! हे बघ, झालं एवढं खूप झालं. मला काही एक ऐकायचं नाही आणि बोलायचं नाहीये. बाहेर आव. हिला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढ.
तुम्ही चुकीच्या मार्गाने जाता. माझं आणि माझ्या बाळाचे तळतळ तुम्हाला भोवल्याशिवाय राहणार नाहीत. एका तडफडणाऱ्या आईचा शाप आहे हा. मी ही बघते तुमचं लग्न कसं जमतं ते.
साहेब, ही बाई लय धोकेबाज आहे. हिचं तोंड बंद केलंच पाहिजे.
ते खरंय रे, पण कसं करायचं?
<laughs> मी सांगतो ना, चार वेळेला तुरुंगाच्या शाळेत शिकून आलोय, ते उगाचच काय. <laughs>
हा घे पेढा.
पेढा? हा कसला पेढा? लग्न जमल्याबद्दल की वधू परीक्षेत पास झाल्याबद्दल?
पुन्हा लग्न लागल्याबद्दल.
पुन्हा लग्न?
अरे हिच्या वडिलांचं नोकरीशी पुन्हा लग्न लागल्याबद्दल.
वडिलांचं लग्न.
नोकरीशी.
नोकरीशी तेच रे.
तेव्हा डॅडीने मला इथे पाठवलं आणि म्हणाले आधी विलासरावांना पेढा दे.
विलासराव? अरे वा रे वा राव, एका फडतूस मेकॅनिकचा विलासराव झाला का?
आधी आपण थोलाशा पेला आपल्या मल्फीला देऊया.
तुला कळलं का, तुझ्या काकाच घोड गंगेत नालं.
गंगेत घोड मग नाहीला न्या. आधी त्या कमलचं काय करायचं ते ठरवा.
हा, बाबासाहेबांना जाऊन सरळ सगळी वस्तुस्थिती सांगितली पाहिजे.
मला असं वाटतं विलास, मित्र म्हणून दिनेशची आपण कान उघडणी केली तर?
करेक्ट, त्याला लगेच जाऊन गाठूया.
येस, कमल आत्ताच बाजारात नाही, मर्फीला तिच्या ताब्यात देऊ आणि आपण आपल्या कामगिरीवर जाऊ.
हा राईट.